नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, प्रवासादरम्यान आपल्याला बऱ्याचदा बरेचसे अनोळखी लोक भेटतात आणि अनोळखी लोकांच्या सोबत किती आपण बोललं पाहिजे, किती त्यांच्यासोबत आपण गप्पा केल्या पाहिजे, आपण किती त्यांना वेळ दिला पाहिजे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अशीच एक घटना घडली आहे. स्वतःला शिक्षक सांगणाऱ्या एका इसमाने ही कृत्य केलेलं आहे. तर मंडळी, घटना आहे तुळजापूरमधली. एक महिला तुळजापूर बसस्थानकामध्ये उभी होती आणि त्याच बसस्थानकामध्ये एक पुरुष होता, जो पुरुष स्वतःला आपण शिक्षक असल्याचं सांगत होता. आणि हे सगळं झाल्यानंतर त्या महिलेसोबत त्या पुरुषाने, जो स्वतःला शिक्षक म्हणून सांगत होता, त्याने बातचीत वाढवली, तिच्यासोबत बोलणं वाढवलं आणि या बोलण्यामधनं त्यांनी एकमेकांचे मोबाईल नंबर हे एकमेकांना दिले. त्या महिलेचा मोबाईल नंबर त्या पुरुषाकडे आला, त्या पुरुषाचा नंबर त्या महिलेकडे गेला. असेच बरेच दिवस यांच्यामध्ये बोलणं झालं. आता या बोलण्यामधनं तुम्हाला काही काम हवं असेल तर मला सांगा किंवा माझ्यासाठी काही काम असेल तर मला सांगा, असं त्या महिलेने त्या पुरुषाकडे, ज्या वेळेस त्या पुरुषाकडे कुठल्या कामाची मागणी त्या महिलेने केली त्यावेळेस त्या पुरुषाने दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्या महिलेला फोन केला. फोन केला आणि तुमच्यासाठी काम आहे असं सांगत त्याने लातूर या ठिकाणी भेटण्यासाठी बोलावला. सोळा सप्टेंबर रोजी ती महिला लातूर या ठिकाणी पोहोचली. हा जो स्वतःला शिक्षक म्हणून घेणारा पुरुष आहे त्याने एक फोर व्हीलर केली. त्या फोर व्हीलरमध्ये ड्रायव्हर होता आणि ड्रायव्हरच्या सोबत आणखी दोन जण होते. असे तिघे जण मिळून त्या महिलेला भेटण्यासाठी ते गेले. भेटण्यासाठी गेले असता या पुरुषाने त्या महिलेला थेट लॉजवरती घेऊन गेला आणि नको ते केलं, नको ते कृत्य या इसमाने, या पुरुषाने त्या महिलेसोबत केला. त्या महिलेने या संपूर्ण प्रकाराची तक्रार ही दिली. तिने सांगितलं की नांदेड रोडवर असणाऱ्या लॉजवर या पुरुषाने नको ते कृत्य केलं. शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये तिने ही तक्रार दिली.
त्यानंतर विवेकानंद चौक पोलीस स्टेशनकडे हे प्रकरण वर्ग करण्यात आलं. तर मंडळी, अशा पद्धतीने एका पुरुषाने एका महिलेचा कामाचं निमित्त सांगून अशा पद्धतीनं उपभोग घेतलेला आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये एकच सांगावयाची गोष्ट आहे की कुठल्याही पद्धतीच्या भूलथापांना बळी न पडता किंवा अशा लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. अशी लोकं आपल्याला प्रचंड तकलीफ देऊ शकतात, त्रास देऊ शकतात, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा राजकीय समाचार. धन्यवाद.